विज्ञानं जनहिताय तर्क सुसङ्गतविचारसरणि तन्त्रज्ञाने होते प्रगति ते मानवा सुखसमृद्धि निसर्ग अन्विज्ञानविज्ञानाचारञ्जकगोष्ठी का पुनगे सारी सृष्टि सृष्टिसगण्यालविज्ञान् सगणे विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय hmm. विज्ञानं जनहिताय हम्म किती पसारा पडलाय सगळा आवरायचा आहे अरे अक्षयच हॅलो बोल अरे अक्षय तुझ्याच फोनची वाट बघत होते मी झालास का सेटल अरे काय सांगतोय काय पण कालच तर तू म्हणाला होतास ना की सात आठ दिवसात होणार आहे तुझं काम मग हे काय आता नवीन अरे हो हो मला माहिती आहे तुला तिथे चिलीमध्ये तुझं सगळं ऑफिस सेट करायचंय पण तरी काय झालं अजून एक महिना लागणार आहे काय रे बरं ठीक आहे चल तू तु तुझी काळजी घे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कामाकडे फोकस कर हां मी मी काय नाही घरीच आहे आवरावर चालली आहे हां आता तू नाही म्हणून जरा बोर होतीये मी पण तुला माहिती आहे का आता पुढचे काही दिवस मला बोर होण्याचा काही चान्सच नाही अरे मंदार दादा येतोय आजपासून आपल्याकडे राहायला <laughs> हो बरोबर त्याचं इथेच आपल्या इथे, इथे व्याख्यान आहे व्याख्यानाचा विषय नाही मला माहिती तो आला की विचारते मी त्याला पण तुला तर माहिती आहे दादा म्हटलं की काही ना काहीतरी संबंधित असणार ते विज्ञानाशीच <laughs> हा अरे बेल वाजली आ, आला वाटतं मंदार दादा, चल मी बोलते तुझ्याशी हा नंतर बोलू सावकाशीने बाय बाय काळजी घे दादा वेलकम शंभर वर्ष आयुष्य अरे काय केवढ सामान आणतो काय विचारू नकोस बरं बस बस पाणी आणते काय म्हणतो कसा झाला प्रवास प्रवास एकदम मस्त वहिनी काय म्हणते वहिनी फर्स्ट क्लास तुझी आठवण काढत होती मला म्हणत होती मी पण येते तू काय नेहमी एकटाच फिरतोस हो का बरं आता घेऊन तिला पुढच्या वेळेस येईन येईन अरे पण हे काय रे एवढं काय सामान घेऊन आलास तू तुला माहितीये ना या वैज्ञानिक जादूगाराची पोतडी आहे ती <laughs> या पोतडीतून मी एक एक वस्तू बाहेर काढतो आणि माझ्या व्याख्यानासाठी वापरतो अरे ते तर तू नेहमी करतोसच रे पण हे एवढं सामान म्हणजे बाप रे बाप बर काय म यावेळेस व्याख्यानाचा विषय काय तुझा व्याख्यानाचा विषय यावेळेस व्याख्यान नाहीये व्याख्यान मला आहे काय सांगतोय म्हणून तर एवढं सगळं सामान आहे आणि विषय म्हणशील तर यावेळेच्या व्याख्यानाचा विषय आहे गणित गणित बाप रे म्हणजे आता तू विज्ञानाकडून गणिताकडे वळलास विज्ञान आणि गणित वेगळं कधी होत हे बघ रोजच्या आयुष्यातलं विज्ञान आणि रोजच्या आयुष्यातलं गणित आणि त्यांचा एकमेकांशी असलेला संबंध याच विषयावर मला व्याख्यान द्यायचं आहे व्हेरी इंटरेस्टिंग वा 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 बरं मी काय म्हणते तू आता एवढ्या लांबून प्रवास करून आलास दमला असशील ना छान मस्त पैकी आराम कर फ्रेश हो तोपर्यंत मी गरमागरम चहा बनवते तुझ्या चहा तर मला हवाच एकदम मस्त चहा कर <laughs> आणि हो चहा पिता पिता मला गप्पा मारायचे आता कारण या व्याख्यानासाठी मला तुझ्याकडून सुद्धा इनपुट हवे माझ्याकडनं प्रयत्न करते <laughs> हा आराम कर फ्रेश हो मी चहा आणते काय मस्त झालाय चहा मला मावशीच्या हातच्या चहाची आठवण झाली अरे तिचीच कृपा सगळी तिने शिकवलाय ना अगदी तसाच बनवते मी चहा म्हणजे बघ तिचीच पद्धत तिचं प्रमाण तिने सांगितलेल्या दुकानातून तिने सांगितलेली चहा पावडर आता मला सांग तिच्या नाही होणार का चहा आणि त्यात चहा बनवणं ही केमिकल प्रोसेस त्यामुळे तुझ्यासारख्या केमिकल इंजिनिअर साठी काय डाव्या हातचा मळ अरे चहाच काय स्वयंपाकाची संपूर्ण प्रक्रिया म्हणजे केमिस्ट्रीच आहे ना आणि गणित सुद्धा गणित त्यात गणित <coughs> एक काम कर तू मला आईने तुला चहा बनवायची जी पद्धत सांगितली ना हा ती सांग मी तुला त्यातलं गणित सांगतो चहा बनवण्याची पद्धत आहे की सांग की हा हे बघ माणसं मोजायची जेवढी माणसं आहेत तेवढे कप पाणी घ्यायचं ते उकळायचं आता जेवढे कप आपण पाणी घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट चमचे साखर टाकायची जेवढे कप पाणी घेतलेला आहे तेवढी चहा पावडर टाकायची आणि दोन मिनिट उकळी आणायची पण त्याच्यात मी अजून एक गोष्ट जोडते म्हणजे ती मला आईने नाही सांगितली आहे अलीकडेच माझ्या वाचनात आहे ती अशी की जर इंधनाची बचत करायची असेल ना तर चहाच्या आधणाच्या भांड्याचा व्यास हा गॅसच्या बर्नरच्या व्यासाच्या कमीत कमी तिप्पट असायला पाहिजे थोडक्यात काय तर ते भांड मोठं असायला पाहिजे खरंच खर तर मला असं वाटतंय तुझी ही सगळी पाकक्रिया म्हणजे गणिताच रेशो अँड प्रोपोर्शन म्हणजे गुणोत्तर आणि प्रमाण याचाच नमुना आहे तो कसा काय कसा आहे सांगू हा हे बघ तू काय म्हणालीस जितकी माणसं तितके कप पाणी बरोबर जितके कप पाणी त्याच्या दुप्पट चमचे साखर जितके कप पाणी तितकेच चमचे चहाची पत्ती मग हे सगळं गुणोत्तर आणि प्रमाणच नाही का अरे हो की रे दादा आता हे सगळं बोलताना माझ्या नाही हे लक्षात आलं आणि ना इतकंच नाही सुरुवातीला तू काय म्हणालीस की माणसं मोजायची हो। म्हणजे काय सांग अंक गणित अंक गणित पाच मिनिट उकळी द्यायची म्हणजे कालम आपण आलं आणि शेवटी तू काय म्हणालीस त्या चहाच्या आधणाच्या भांड्याचा व्यास हा गॅस व्यासाच्या व्यासाच्या बर्नरच्या व्यासाच्या बर्नरच्या व्यासाच्या तिप्पट असायला हो, हवा हो। म्हणजे तू चक्क भूमिती सुद्धा जोडलीस बापरे बापरे <laughs> साध्या चहाच्या प्रोसेस मध्ये इतकं सगळं गणित असेल असं वाटलं नव्हतं मला कधी ग्रेट अस तू अग गणित सगळ्यातच आहे गणितापासून आपण लांब जाऊ शकत नाही कारण कोणतीही गोष्ट नेमकेपणाने सांगायची असेल तर गणित लागतच तुला माहितीये का आपल्या थोर गणितज्ञ शकुंतला देवी काय म्हणायच्या काय त्या म्हणायच्या की गणिताशिवाय आपण काहीही करू शकत नाही आपल्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट गणित आहे ते जाऊ दे तू त्या दिवशी काय सांगत अक्षय कुठे गेला है? अरे हो त्या दिवशी आपलं फोनवर बोलणं अर्धवटच राहिलं नाही का अरे अक्षय गेलाय चिलीला चिली हो त्यांच्या कंपनीच नवीन ऑफिस उघडत आहेत तिकडे त्यामुळे त्याचं सेटअप करायला गेलेच आहे व्हेरी गुड अरे मला म्हणाला होता काही नाही सहा सात दिवसात मी परत येतो लगेच पण आता थोड्या वेळापूर्वी फोन आला होता ना तर म्हणतो अजून मला महिनाभर लागेल भारतात परत काई सांग आता बोला आणि त्यात तो देशही आपल्या देशाच्या जवळ नाहीये भारतापासून सगळ्यात दूर कोणता देश असं जेव्हा गुगल करू ना आपण तेव्हा हा चिली देश येतो <laughs> मग तर मला असं वाटतंय अनुश्री हा की अक्षय तुला कंटाळूनच इतक्या लांब गेला असणार मुद्दाम त्याने भारतापासून सगळ्यात लांबचा देश शोधला असणार गप्पा बस दादा काही <laughs> बोलतोय तू बर मला तू व्याख्याना बद्दल सांगत होतास ना म्हणजे गणित हा कसा काय विषय निवडला एका सुखवस्तू कुटुंबातला चांगल्या शाळेत जाणारा मुलगा बर गणिताला फार घाबरायचा म्हणजे इतका घाबरायचा की समोरच्या बोलण्यात एखादी संख्या जरी आली किंवा गणिताविषयी कुठलीही गोष्ट आली तरी याला घाम फुटायचा मग अगदी समोरचा काय म्हणतोय त्याला ऐकू सुद्धा यायचं नाही नाही मला काय वाटतं माहितीये का दादा गणित हा विषयच असा आहे ना की शाळेतल्या बऱ्याच मुलांना या गणिताची धडकी असते खूप जणांच ना जे शालेय जीवन असतं ना ते या गणितामुळे नाही हा खर तर एक आजार आहे आजार येस याला म्हणतात अरिथमोफोबिया किंवा असंही म्हणतात बापरे अशा नावाचा आजार आहे अरे पण त्यावर काही उपाय आहे की नाही उपाय आहे हा काय झालं माहितीये का त्या मुलाचे आई वडील त्याला डॉक्टर कडे घेऊन गे गेले डॉक्टरांनी त्याच्या आजाराचं निधन केलं आणि इलाज सांगितला सा इलाज तसा सोपाय कोणता इलाज आहे काय असत या अरिथमोफोबिया झालेल्या माणसांना जरा शांतपणे समजवावं लागतं मग पुन्हा एकदा सुरुवातीपासून सगळं गणित हळूहळू शिकवावं लागतं आणि त्यांच्या मनामध्ये जी गणिताविषयी भीती दडलेली असते ना ती कशी निराधार आहे हे त्यांना पटवून द्यावं लागतं की झालं बाप रे म्हणजे बरीच पेशन्सची प्रक्रिया आहे नाही का पण मला एक गोष्ट अजून नाही समजली तुझ्या या गोष्टीचा आणि व्याख्यानाचा काय संबंध अगं पण गोष्ट संपली कुठे <laughs> बर ते डॉक्टर मला ओळखत होते त्यांनी त्या मुलाची सगळी केस मला समजावून सांगितली आणि मग काय म्हणाले माहितीये आता या मुलाला मी तुझ्याकडे पाठवतोय हो त्याच्या मनातली गणिताची भीती तूच घालव <laughs> बापरे म्हणजे आता तू डॉक्टर पण झालास की काय ग बाई डॉक्टर कसला मी फक्त त्या मुलाला जरा शांतपणे समजावलं की आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये कुठे कुठे गणित लागतं आणि ते किती सोपं आहे मग अगदी दोनाच्या पाढ्यापासून सुरुवात करून हळूहळू त्याला शाळेतलं गणित शिकवलं बस एक दोन महिन्यात त्याच्या मनातली गणिताची भीती गेली पळून आणि तो बरा झाला वा क्या बात है वा वा त्या मुलाला तू तु आजारातून इतकं छान बरं केलंस ना तुझं खरंच कौतुक वाटत थँक्यू पण एक गोष्ट मला अजून समजलेली नाहीये दादा अरे या सगळ्या गोष्टीचा आणि तुझ्या या व्याख्यानाचा काय संबंध हा तर झालं असं कि त्या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर म्हणजे तुम्ही आजारावर उपचार करण्याऐवजी आजार होऊच नये म्हणून काळजी घ्या ना म्हणून त्या डॉक्टरांनीच या सगळ्या व्याख्यान मलाच आयोजन केलेलं आहे रोजच्या आयुष्यातलं विज्ञान त्यासाठी लागणार गणित आणि हे सगळं किती इंटरेस्टिंग आहे यावरच मला व्याख्यान आहे वा मस्तच रे आत्ता तू त्या मुलाची आणि गणिताची सगळी गोष्ट सांगत होतास ना मला आपल्या लहानपणीचे दिवस आठवले तुला आठवत आहे शाळेत असताना आपण मे महिन्याच्या सुट्टीत मामाकडे जायचो तेव्हा मामा, ते मामा आपल्याला अशी तोंडी गणित घालायचा आणि तो अगदी एक अधिक एक किती सुरुवात करायचा आणि आपण दोन म्हटलं की लगेच दोन अधिक दोन किती असं करत करत आपण थकेपर्यंत आपल्याला प्रश्न विचारायचा खरं तर याच धर्तीवर ना मी सुद्धा माझ्या व्याख्यानामध्ये गणित घालायचं ठरवलंय पण तोंडी नाही तू एक काम कर काय तो किचन मध्ये तुझ्या व्हाईट बोर्ड आहे ना हो। तो व्हाईट बोर्ड घेऊन ये माझ्याकडे मार्कर मी देतो तुला घेऊन ये घेऊन ये बरं आंते काय करतोय हा काय माहिती मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात जेबी जोशी फाउंडेशन से असंख्य प्रयोगशील उपक्रम पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉ जेबी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे जे बी जोशी रिसर्च फाउंडेशन मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्वाची शाखा जे बी जोशी रिसर्च फाउंडेशन जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे रसिकहू गायक संजय जोशी आपल्या भेटीला येत आहेत मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत संजय दादा इतक्या वर्षात म्हणजे असे खूप प्रसंग आले आणि तुम्ही भावूक होता ते सगळे प्रसंग सांगताना की कि, किती किती जणांबरोबर तुम्हाला काम करायची संधी मिळाली पुरस्कार माझ्या दृष्टीने फार महत्वाचे नाही पण लोकांचं प्रेम मला वाटतं की गुरुजनांची आई वडिलांची आशीर्वाद आणि प्रेम ह्या तीन गोष्टी जर आयुष्यात कलाकाराला मिळाल्या ना तो कलाकार कुठेच काही कमी पडत नाही कारण कुणीही परिपूर्ण नाही आणि कलाकारांनी नेहमी नतमस्त नम्रच राहिलं पाहिजे प्रसारण रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता आणि प्रसारण रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर प्रस्तुत करता जाई काजळ परंपरा सत्तर वर्षांची 2024 या वर्षीच्या मराठी विज्ञान परिषदेच्या राज्यस्तरीय विज्ञान एकांकिका स्पर्धेची अंतिम फेरी बुधवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा स्थळ साहित्य कला आणि संस्कृती मंडळ सेक्टर सहा वाशी नवी मुंबई प्रवेश विनामूल्य मात्र ऑफिस ऍट एम ए व्ही आय पी ए डॉट ओ आर जी इथं अगोदर कळवावं फेब्री जास्त मेहनत कशाला बाबा बाळा एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल कोणावर कसलं संकट यायला नको पण जर तुमच्यावर संकट आलं तर हेमा सुकृती पीक विमा कॉल करा आणि आता शंभरहून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर चारशे नव्याण्णव रुपयात शेमा जनरल इन्शुरन्स हम्म आणला बोर्ड हा हे मार्कर हा आणि आता यावर दोन संख्या लिह शून्य आणि एक लिहू लिह ना बर शून्य आणि एक लिहिली आता या दोन संख्यांची बेरीज त्याच्या पुढे लिह शून्य अधिक एक एक आता शेवटच्या दोन संख्यांची बेरीज त्याच्या पुढे लिह एक अधिक एक दोन आणि अशा शेवटच्या दोन संख्यांची बेरीज लिहित राहा बर दोन अधिक एक तीन तीन अधिक दोन पाच पाच न तीन आठ आठ न पाच तेरा uh, ए दादा एक मिनिट ए ही uh, फिबोनासी सीरीज आहे ना करेक्ट कमाल आहे मला वाटलं तू विसरली असेल इतक्या वर्षाने अरे असं कसं विसरेन आम्हाला इंजिनिअरिंग ला होती नाही हो का तेव्हा मला त्याचा उपयोग लक्षात नाही आला पण लक्षात राहिली आता माझ्या पण लिहितेस बरोबर हा बरं तू हे लिहितेच आहेस तर अजून एक गोष्ट सांगतो याचा अभ्यास करताना मला अजून एक गोष्ट कळली की याला जरी फिबोनासी सिरीज म्हणत असले तरी इसवी सन दुसऱ्या शतकामध्ये पिंगलाचार्यांच्या छंदसूत्र या भारतीय ग्रंथामध्ये सुद्धा या क्रमिकेचा उल्लेख आहे काय सांगतोयस काय सगळी बेरीज पण आता पुढची बेरीज करण्यासाठी मला कॅल्क्युलेटर लागेल ला। कॅल्क्युलेटर देतो ना तुला म्हणजे मी बेरीज करू शकते रे पण काम कर आता बेरीज करत बसू नकोस आता शेवटच्या संख्येला त्याच्या आधीच्या संख्येने भाग या संख्येला या संख्येने yes, भागायचं उत्तर काय बर थांबा सहाशे दहा भागिले तीनशे सत्यात्तर हे बघ सहाशे दहा भागिले तीनशे सत्यात्तर एक पूर्णांक सहाशे अठरा परफेक्ट हा आता त्याच्या आधीच्या संख्येला त्याच्या आधीच्या संख्येने भाग आणि आता अशी उलटी उलटी पहिल्या संख्येपर्यंत तीनशे सत्याहत्तर भागिले दोनशे तेहतीस तीनशे सत्याहत्तर भागीले दोनशे तेहतीस काय आलं उत्तर एक पूर्णांक सहाशे अठरा थांब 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 अजून एक करते कर दोनशे तेहतीस भागीले एकशे चव्वेचाळीस दोनशे तेहतीस एकशे चौ अरे काय उत्तर आलं एक पूर्णांक सहाशे अठरा येस अरे हे आहे काय सगळ्याच उत्तर सारखंच येत आहे की नाही गंमत हो मग काय माहितीये तुला याला म्हणतात सुवर्ण गुणोत्तर सुवर्ण म्हणजे गोल्डन रेशो अरे पण हे आहे का हे सगळ्याची उत्तर सारखीच येतात सांगतो सांगतो हे बस तुझी ही फिबोनासी सिरीज दाखवतेस ना ज्याला काही दिवसांमध्ये फिबोनाची किंवा फिबोनाकी सिरीज पण म्हणतात अरे ते काही म्हणू दे रे पण त्याचा उपयोग काय हा उपयोग असा आहे हे बघा हे काय आहे हे बघ हे या फिबोनासी नंबरचे हे चौरस केले ना आणि असे क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाचे काटे फिरतात त्या दिशेने एकमेकांवर ठेवले तर ते हे असे दिसतात आणि त्यांच्या कर्णाच्या बिंदूंना जोडल्यावर जे मिळतं त्याला म्हणतात गोल्डन स्पायरल किंवा सुवर्ण सर्पिल वाँ वाँ वा काई वा वा काय मस्त दिसत रे हे नाही वा ए पण मी तुला फिबोनासी सिरीज बद्दल विचारलं ना त्याचा उपयोग विचारला मग हे गोल्डन रेशो गोल्डन स्पायरल हे काय सगळं सांगत बसलंय मला हे बघ ज्या ज्या गोष्टींमध्ये हे असं एकाच एक पूर्णांक सहाशे अठरा प्रमाण असतं की नाही त्या सगळ्या गोष्टी डोळ्याला अतिशय सुबक आणि आकर्षक दिसतात तू आठवण बघ तुला आश्चर्य वाटेल की निसर्गामध्ये आपल्याला मोहित करणाऱ्या बहुतांश गोष्टींमध्ये हे असं सुवर्ण गुणोत्तर सुवर्ण सर्पिल आणि फिबोनासी क्रमिका असते वाव काय सुंदर दिसत रे हे सगळं हो अरे पण मग काही आणखीन उदाहरण सांग ना हे बघ हे बघ सूर्यफुल बघ या सूर्यफुलातील मधल्या वर्तुळाकार भागातील बियांची चक्राकार रचना असते की नाही यात सुद्धा तुला गोल्डन स्पायरल दिसेल नवल नाही की या विशिष्ट रचनेमुळे सूर्यफुला इतकं आगळ सौंदर्य प्राप्त होत वा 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 काय भारी आहे आहे रे की नाही ऐसा भी होता है ऐसा ही होता है तुला आठवत आहे का आपण एकदा अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावरून एक मोठा शिंपला घरी आणला होता हो। कारण तुला खूप आवडला होता अरे आठवते म्हणजे काय अजूनही आईकडे घरी शोकेस मध्ये हो। हो। कर पुन्हा जेव्हा मावशीकडे जाशील तेव्हा त्या शिंपल्यावरच गोल्डन स्पायरल तपासून बघ गोल्डन स्पायरल अरे पण त्यासाठी आईकडे जायची काय गरज आहे हे काय माझ्या मोबाईल मध्ये आहे ना त्याचा फोटो अच्छा हो हे बघ थांब जरा हे बघ हाच ना येस येस हुँ. हे बघ हा शिंपल्याचा आकार आणि गोल्डन स्पायरल लक्षात आलं तुझ्या हो रे अगदीच साम्य आहे हो की नाही पण दादा तू हे खात्री लायकरीत्या कसं काय सांगू शकलास म्हणजे आता हा शिंपला आणून आपल्याला दहा वर्ष होऊन गेली अस नक्कीच इतक्या आधीच आठवत आहे तुला आठवत नाहीये पण माझा निसर्गावर विश्वास आहे हे बघ या शिंपल्यामध्ये अत्यंत नाजूक जीव असतो मग निसर्गाला त्या जीवाची काळजी आहे त्यामुळे तो शिंपला अतिशय मजबूत बनवतो आता ही अशी सिरीज वापरून बनवलेला शिंपला सगळ्यात मजबूतच असणार ना अरे काय अमेझिंग आहे रे हे सगळं मग दोन हजार चोवीस या वर्षीच्या मराठी विज्ञान परिषदेच्या राज्यस्तरीय विज्ञान एकांकिका स्पर्धेची अंतिम फेरी बुधवार दिनांक डिसेंबर चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा साहित्य कला आणि संस्कृती मंडळ सेक्टर सहा वाशी नवी मुंबई प्रवेश विनामूल्य मात्र ऑफिस ऍट एम ए डॉट ओ आर जी इथं अगोदर कळवावं डायरेक्टर जो हिंदी गानों में डिस्को बीट्स लेकर आए और जिनके म्यूजिक को मिली देश विदेश में ख्याति वो सिंगर जिसकी तारीफ खुद माइकल जैक्सन ने भी की रंबा हो, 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 हो। जाने माने म्यूजिक डायरेक्टर और सिंगर बापी लहरी के सुपरहिट देखिए रंगोली ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो पता। रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी वाजता दर गुरुवारी दुपारी अडीच आणि अड़ी रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर वर सा दोन हजार चोवीस या वर्षीचं नोबेल पारितोषिक जॉन हॉकफील्ड आणि जेफरी हिंटन यांना रसायनशास्त्रासाठीचं नोबेल पारितोषिक डेव्हिड बेकर डेमिस हसाबिस आणि जॉन जम्पर यांना आणि वैद्यकशास्त्राचं दोन हजार चोवीस या वर्षीचं नोबेल पारितोषिक व्हिक्टर एम्ब्रोस आणि गॅरी रोकून यांना मिळालं आहे या सर्व सन्मानार्थींचं मराठी विज्ञान परिषदेतर्फे हार्दिक अभिनंदन डिसेंबर महिन्यात या सर्वांचा खास परिचय विज्ञानं जनहिताय या आपल्या मालिकेत तुला अजून एक गंमत दाखवतो आता कसली गमत मजा येईल तुला हात दाखव हात दाखवलाय हे काय आता तू भविष्य पण बघतोस की काय भविष्य नाही क्रमिका इथे बघ आपल्या दोन्ही हाताला पाच बोट हो प्रत्येक बोटाला तीन पेर बरोबर आणि प्रत्येक बोटाला पेरं जोडणारी दोन हाड हो बरोबर आता एक काम कर ही पट्टी घे आणि तुझ्या कुठल्याही बोटाची लांबी मोज कशा करता अगं मोज तर कुठल्याही कोणत्याही बर किती आहे सेंटीमीटर सात सेंटीमीटर हो। लक्षात हो। ठेवा त्याच बोटाच्या पहिल्या दोन पेरांची लांबी मोज हे वर किती आली चार पॉइंट तीन सेंटीमीटर चार पॉईंट तीन सेंटीमीटर हो आता या बोटाच्या लांबीला पेरांच्या लांबीने भाग हो थांब मोबाईल वर बघते कॅल्क्युलेटर मध्ये आलं hmm. उत्तर एक पूर्णांक बासष्ट म्हणजे जवळजवळ सुवर्ण गुणोत्तर नाही का अरे हो की रे <laughs> वा, वा, वा भारी आहेस तू खरच भारी आहेस मी कसला भारी हा निसर्ग भारी आणि म्हणूनच कदाचित आपले हात सुद्धा एकदम सक्षम आणि कौशल्य पूर्ण असतात थांब तुला आणखीन काही उदाहरण दाखवतो एक मिनिट हा हे बघ खजिना म्हणजे काय हे बघ हे काय आहे मोनालिसाच चित्र त्यानंतर येईल ताजमहाल त्यानंतर हे बघ काय युनायटेड नेशन्सची बिल्डिंग आहे आहे की नाही म्हणजे थोडक्यात सगळी जगप्रसिद्ध चित्र किंवा शिल्प अनेक जगप्रसिद्ध इमारती यांच्या निर्मितीमध्ये सुद्धा कळत नकळतपणे क्रमिका आणि सुवर्ण गुणोत्तरच वापरलं गेलेलं आहे ए अरे हे बघ घोड्याचं आणि कुत्र्याचं चित्र हे काय पुढे बघ तू बघ पुढे हा हे बघ कळलं यांच्या शरीराची रचना सुद्धा सुवर्ण गुणोत्तरातच आहे म्हणजे सुवर्ण गुणोत्तर आणि सौंदर्य किती थेट संबंध आहे ना ओ रे आज खरच एक वेगळी इंटरेस्टिंग माहिती मिळाली मला तुझ्याकडनं वा मज्जा झाली मला ही माहिती ऐकून पण ना आता मलाच खरं चहाची गरज आहे मी घेणारे चहा तू घेणार का हो घेणार पण मला एक सांग तू काय मला फक्त चहाच पाजणार आहेस हो? भूक आहे काहीतरी खायला कर की ओ हो करणार आहे का मावशी सारखे येतात ना मग पोहे आणि चहा कर डन फक्त या सुवर्ण गुणोत्तराच्या विचारामध्ये तुझं नेहमीच चहाच गुणोत्तर विसरू नको अरे असं कसं होईल चल आराम कर मी आले येस मंडळी आजचे प्रश्न आहेत कोणत्या भारतीयाने इसवी पूर्व दुसऱ्या शतकात फिबोनासी क्रमिकेची संकल्पना मांडली होती आणि दुसरा प्रश्न अरिथमोफोबिया म्हणजे काय बघत रहा विज्ञान जनहिताय जन्याना आपल्या सह्याद्री वाहिनीवर आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं या भागाचे पुनप्रसारण शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर सुसंगत विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती देवा सुख समृद्धी निसर्ग अन्विज्ञ चारञ्जकगोष्ठी का पुनघे सारी सृष्टिसगण्यातिल विज्ञान् विज्ञानातिलसगणे विज्ञानं जनहिताय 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 मराठी परिषद प्रस्तुत विज्ञान जनहिताय